Jalgaon जिल्ह्यामध्ये चारशे पाच पाकिस्तानी वास्तव्यास असल्याचं समोर आलंय, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. एकोणीस जणांचं भारतीय नागरिकत्वासाठी त्यांनी अर्ज केलाय, तर पाकिस्तानी नागरिकांची आता तपासणी सुरू असल्याचं देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय. Jalgaon जिल्ह्यात चारशे पाच पाकिस्तानी नागरिक राहत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. एकोणीस जणांनी भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज केला असून यापैकी दोन पाकिस्तानी लोकांना भारतीय नागरिकत्व प्राप्त झालं असून ते कायदेशीरपणे वास्तव्यास आहेत असं देखील जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलंय. Jalgaon जिल्ह्यात चारशे पाच पाकिस्तानी वास्तव्याला असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आता पाकिस्तानी नागरिकांची तपासणी सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
आपलं Jalgaon जिल्ह्यामध्ये जे आहेत म्हणजे आपला सर्व फिगर पाकिस्तानी नागरिकांचा चारशे पाच आहे. हे सर्वाचे सर्व रिलिजियस मायनॉरिटी, खास करून सिंधी समाजाचा आणि किंवा हिंदू समाजाचे लोक आहेत. आणि त्यांनी काही लोकांनी एल टी व्ही ॲप्लिकेशन देण्यात आलेलं आहे. चारशे पाच पैकी तर तीनशे सत्तावीस लोकांनी L T V application already त्यांनी पाठवण्यात आलेलं आहे, त्यांना प्राप्त देखील झालेलं आहे. आणि बाकी काही लोकांनी काय काय स्तरावर, माझ्या स्तरावर ॲप्लिकेशन माझ्या स्तरावर बावीस लोकांचं आहे आणि बाकी इतर एम एच ए आणि इतर स्तरावर मग काही इतर एल टी व्ही ॲप्लिकेशन्स आहे. आणि त्याच्यापैकी काही लोकांनी नागरिकत्व देखील म्हणजे दोन लाखा दोन लाखांना प्राप्त झाला आणि सिटिझनशिपच्या व्हेरिफिकेशन प्रोसेसवर वीस एक लोक त्यांच्या व्हेरिफिकेशन प्रोसेसवर आहे, अशा पद्धतीने आहे. दोन लोकांना जर रिसेंटमध्ये दोन लोकांना ऑलरेडी सिटिझनशिप भेटलेलं आहे आणि सिटिझनशिप व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये एकोणवीस लोक आहे आणि सी ए एचं ॲप्लिकेशन एकूण सत्तावीस लोकांनी ॲप्लिकेशन देण्यात आलेलं आहे. ते डिफरंट लेवलवरती त्याचे व्हेरिफिकेशन आणि प्रोसेस चालू आहे.
दरम्यान जळगावातल्या पाकिस्तानींच्या वास्तव वास्तव्याची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Jalgaon जिल्ह्यात चारशे पाच पाकिस्तानी नागरिक आहेत. तीनशे सत्तावीस पाकिस्तानी कायदेशीरपणे जिल्ह्यामध्ये वास्तव्याला आहेत. एकोणीस जणांनी भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज देखील केलेत. सत्तावीस जणांचा सी ए ए कायद्यानुसार नागरिक नागरिकत्वासाठी त्यांनी अर्ज केलाय, तर दोघांना भारतीय नागरिकत्व प्राप्त झालंय. पाकिस्तान्यांबाबत जिल्हा प्रशासनाकडून ही अधिकृत माहिती देण्यात आली आहे.
Zee चोवीस Taas.